हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले संध्याकाळचे 10:30, 10:45 वाजलेले आहे. जस्ट आमचं जेवण वगैरे आत्ताच झालेलं आहे, आत्ताच आवरलेलं आहे. आता म्हणलं काय म्हणतात, आपला दुपारी राहिलेला व्लॉग जो होता तो पण आज परत पुढे कंटिन्यू करूया असं म्हणलं. तुम्ही म्हणशाल दुपारी तर सांगितले होतीस की लाईव्ह वगैरे येणार, परत सेलिब्रेशन वगैरे होणार असं सांगितले होतीस. पण झालं असं की अद्रेश पप्पांना यायलाच वेळ झाला आणि पाऊस इतका भयानक पाऊस लागत आहे, खूप पाऊस लागत आहे, बाहेर पडता येत नाही आहे एवढा पाऊस लागत आहे. त्यामुळं काय म्हणतात, आमचं सेलिब्रेशन हे आजचं उद्यावर गेलेलं आहे. ते म्हणजे उद्या करूया, पण असं त्यांच्या पण येताना लक्षात नाही राहिलं, पाऊस आला म्हणून ते पण एकदम भिजत वगैरे आले आणि कसं घेऊन येणार, सो राहिलं. म्हणजे ठीक आहे, राहू द्या, उद्या करूया म्हणून आमचं आजचं उद्यावर गेलेलं आहे. सो म्हणलं आपण दुपारी जे सांगितलं होतं ते परत अनेकदा सांगूया की जे होतं ते, हां, जे आदिरेशमुळे मला व्हिडिओमध्येच पुश करावा लागला, कारण त्या साहेबांचं काय तर मध्येच चालू असतं आमच्या, व्यवस्थित काय एकसारखं मला बोलू देत नाही ते, मध्येच व्हिडिओ पुश केला, परत कंटिन्यू करूया. सो आमचं जेव्हा मी व्लॉगिंग करायला सुरुवात केली होती, ठरलं असं होतं की डेलीचे व्लॉग असतात ते टाकायचं, किंवा मग आपलं डेलीचं रुटीन असू दे, एखादी रेसिपी असू दे ते टाकायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माहीत नव्हतं की सगळ्यांनी हे सांगितलेलं हे असं असं असतंय म्हणून, पण त्याचं काय म्हणतात तेवढं सगळं जी माहिती होती ती मी यूट्यूबवरनं स्वतः स्वतःच मिळवली की काय काय असतं ते. तर YT studio नावाचा प्रकार काय असतो हे सुद्धा मला माहीत नव्हतं. सो यूट्यूबवरती त्याचे मी रिलेटेड व्हिडिओ बघितले, त्याच्यावरतून ते कळाले की असं असं त्यांचा क्रायटेरिया आहे की ते 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर हा त्यांचा जो क्रायटेरिया आहे तो मला यूट्यूबकडूनच कळालेला आहे. ह्याच्या आधी मला ह्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन कोणीच सांगितली नव्हती, फक्त सजेशन केले होते सगळ्यांनी की हे असं कर, तसं कर, तसं कर, ते कर, हे कर, बट ह्याच्याबद्दल डिटेल्समध्ये माहिती मला कोणीच सांगितली नव्हती. मी स्वतः यूट्यूबवरूनच ती माहिती शोधून काढली. यूट्यूबवरनं मग ते मनोजची व्हिडिओ असू दे, आपलं भरपूर असे यूट्यूबर, मोठे मोठे यूट्यूबर आहेत. आता रिसेंटली आपली उर्मिला आहे, तिने सुद्धा क्लासेस घेतले होते. ती पुण्यात एकदा ती बोलली होती की क्लासेस माझे चालू आहे, पण तिचं लाईव्ह नव्हतं, <coughs> ऑफलाईन क्लासेस होते ते. पुण्याला जाणं, इथून सांगलीतून पुण्याला जाणं तर काय पॉसिबल नव्हतं मला. पण छान असतात तिचे सुद्धा व्हिडिओ. असे काय म्हणतात बरेच यूट्यूबर आहेत जे त्यांच्याकडून बघून ती प्रेरणा भेटते किंवा ज्यांना बघून आपल्याला आणि काहीतरी करावं असं वाटतं. माझ्यासारख्या अशा बऱ्याचशाच काय म्हणतात यूट्यूबर आहेत किंवा ताई आहेत, सोनाली ताई असू दे किंवा मग आपली नाही शेट आवडेल मला हाऊस क्वीन असू दे, भरपूर जणी, उर्मिला ताई असू दे, अशा भरपूर जणी ताई आहेत ज्यांचे व्हिडिओ बघून बघून मला असं वाटलं की आपण पण हे करू शकतो. या ताई तर काय करतात, घर बसल्याच त्यांचं पण चालू आहे, घरात बसूनच करतात. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर मी सोनालीचे व्हिडिओ आधी स्टार्टिंगला बघायला चालू केलं होतं, कारण ती कोल्हापूरची आहे म्हणून मी तिचे व्हिडिओ आधी बघायला चालू केलं होतं.
तिला मी एकदा कमेंट पण केली होती. माझ्या कमेंटला पण छान मस्त असं ती रिप्लाय द्यायची. भारी वाटायचं, आपल्या कमेंटला कोणतरी रिप्लाय देते, एवढी मोठी ब्लॉगर आपल्या कमेंटला रिप्लाय देते असं वाटायचं मला, भारी वाटायचं. <coughs> तिच्याकडनंच काय म्हणतात, मग तिनं तिचं सांगितलं, तिनं कसं कसं केलं होतं, काय काय केलं होतं, कोणत्या परिस्थितीतून गेले होते. तेव्हा असं वाटतं की अरे ही पण एवढ्या परिस्थितीतून एवढ्या हालाकीतून जाऊन ही करू शकते, तर मग आपण नाही का करू शकत, आपण तर घर बसल्याच असतो. हे सगळं विचार घेऊन मग याच्या आम्ही जर्नी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर मग शॉर्ट फीडचं जर म्हणत असेल, मला लॉंग फीडमध्ये व्हिडिओ टाकायची माहीत होते, पण शॉर्ट फीड ह्याच्या आधी मला काहीच माहीत नव्हतं. ते पण मी यूट्यूबकडूनच शिकले होते की कसं करायचं. त्यानंतर मी शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकले. शॉर्टमध्ये जेव्हा मी व्हिडिओ टाकले तेव्हा त्यांना भरपूर छान छान व्ह्यूज आले होते. म्हणजे माझा सगळ्यात पहिला शॉर्ट जो व्हायरल झाला होता तो तेलावरची मी पुरणपोळी केली होती, त्याला 10K views गेले होते. छान मस्त, तेव्हा पण भारी वाटलं, अरे यार आपला एवढा व्हिडिओ हा व्हायरल झाला असं वाटत होतं. तेव्हा खूप आधी टाकलेला, मला वाटतं तो मी जेव्हा माझी जर्नी स्टार्ट केली होती यूट्यूबमध्ये तेव्हा मी तो व्हिडिओ टाकला होता <coughs> पुरणपोळीचा, तेलावरची पुरणपोळी जी होती त्याचा मी व्हिडिओ टाकला होता 1 मिनिटाचा, छान म्युझिक वगैरे लावून. पण तेव्हा काय होतं, जेव्हा तुम्ही शॉर्ट फीडचा जेव्हा व्हिडिओ टाकाल त्याला थंबनेल होता. आता असं झालेलं आहे की शॉर्ट फीडला तुम्हाला थंबनेल लावता येत नाही, जेवढं तुम्ही लॉंगमध्ये टाकाल तेवढ्यालाच तुम्हाला थंबनेल लावता येतं. आणि आता यूट्यूबने काय म्हणतात, जसं माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे तशी कम्युनिटी गाईडन्स असू दे किंवा मग लाईव्ह जाण्याचा ऑप्शन असू दे, हे दोन्हीही ऑप्शन माझ्यासाठी ओपन करून दिलेले आहेत. जेव्हा तुमच्या चॅनलला जेवढे म्हणावे तेवढे सबस्क्रायबर नसतात तेव्हा हे दोन्हीही तुमच्यासाठी काय म्हणतात अवेलेबल नसतं, तुम्ही फक्त व्हिडिओ टाकू शकता एवढंच. पण मला आता जेव्हा मी कम्युनिटी गाईडन्स पण ओपन झालेला आहे मला, आणि मी लाईव्ह पण जाऊ शकते आता सध्या तरी 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे. आणि हे काय म्हणतात, हे मेहनत माझ्या एकट्याची असते असं मी म्हणणार नाही की माझ्या, ओ काय झालं किती बघू शकता, काय झालं, एक एक मिनिट हा. सो हे असं असं आमचं मध्ये मध्ये आमचे व्हिडिओ आम्हाला असे पुश करावे लागतात. हे साहेब आमच्या मध्येच काहीतरी दाखवायला येतात, काहीतरी करायचं असतं त्यांना. सो चला आपण पुढे कंटिन्यू करूया. आदरेचं काय आमचं रोजचंच आम्ही आदरेचं सांगत असतो. <coughs> तर मी तुम्हाला काय सांगत होते, जो आपला लॉंग व्हिडिओ आपण टाकतो त्याला फक्त आता थंबनेल वगैरे लावता येतं, हेही मला माहीत नव्हतं. थंबनेल वगैरे कसं लावायचं असतं किंवा काय करायचं असतं हेही मी यूट्यूबकडनं शिकले की असं असं ते एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये जाऊन ते करून मग ते तुम्ही थंबनेल लावू शकता. थंबनेल लावण्यासाठी सुद्धा तुमचे सबस्क्रायबर तेवढे लागतात तेव्हाच तुम्ही थंबनेल लावू शकता. ह्या भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या मला काहीच माहीत नव्हत्या. पण यूट्यूबमध्ये टेक्निकल गुरुजी असू दे, मग आपला आताच मी सांगितलं तुम्हाला मनोज दे असू दे, असे भरपूर जण आहेत त्याच्याकडून हे सगळं मी शिकले होते. आणि राज मध्ये मध्ये व्हिडिओ पुश करायला होते मला सारखं, तसं काहीतरी मध्येच चालू असते.
सो काय म्हणतात, हे असे सगळेजण आहेत, त्यांच्याकडून मी हे सगळं शिकले होते. स्वतः आपण काय म्हणतात, जेव्हा एखाद्या गोष्टीची आपल्याला गरज असते किंवा पुढे पुढे वाढवायचं हवंसं वाटतं, तेव्हा त्या गोष्टीचा आपण काय म्हणतो, अभ्यास करतो. त्या प्रकारेच मी त्या एका गोष्टीचा अभ्यास केला होता. त्यानंतर मग कळालं की असं असं हे सगळं करावं लागतं. थंबनेल जोडल्यानंतर पण छान व्ह्यूज येतात वगैरे, असं आहे सगळं. आदिराजमुळे खरंच सारखं सारखं व्हिडिओ पुश करायला लागतो मला आदुडीमुळे. सो असू दे. बाकीचं जर सांगायचं गेलं तर मग काय म्हणतात, सुरुवातीचे जे मी व्लॉग टाकले होते त्यात मी स्वतःहून जास्त तर काहीच बोलले नव्हते, पण बोलायचं म्हणलं खूप भीती वाटायची. कॉपीराईट क्लेम कशामुळे होतो हे सुद्धा माहीत नव्हतं. एखादं आपण बाहेरचं यूट्यूब सोडून जर बाहेरचं म्युझिक लावलं तर कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळे शक्यतो मी बाहेरचं म्युझिक लावायचं टाळाटाळ करते. जेवढं यूट्यूबमधनं येतं तेवढंच मी काय म्हणते म्युझिक लावते. बाहेरनं लावलं तर मग ते डाउनलोड करायला लय ताप होतो, त्यापेक्षा म्युझिक नको असं वाटतं. आणि सध्या तरी आता मी VN app म्हणून एक आहे आणि इनशॉट या दोन्हीमधूनच व्हिडिओ एडिटिंग करत असते. तेही सजेस्ट यूट्यूबनेच केलेलं. असे असे दोन ॲप आहेत आणि ह्यातून तुम्ही हे करा. हे मी जे बघितलेलं होतं इनशॉटमधनं धनश्री ताईनं दाखवलं होतं, तिने कसं ती व्हिडिओ एडिट करते वगैरे. किंवा मग सोनाली ताई असू ह्या दोघी पण त्यांनी पण दाखवलं होतं की ते एडिटिंग कसं करतात. मी धनश्री ताईचं बघितलं होतं, तिनं एडिटिंग कसं केलं होतं इनशॉटवरून. सो तिथंच मी परत फॉलो केलं होतं. खूप छान छान फॅसिलिटी असतात इनशॉट म्हणा किंवा VN app म्हणा, आपण जसं पाहिजे तसं आपण एडिटिंग करू शकतो. व्हिडिओ एडिट करायला पण आधी येत नव्हता. सुरुवातीला प्रॉब्लेम कसा व्हायचा, माझा फोन जुना असायचा, जुना होता, म्हणजे एवढं कॅमेरा क्लिअरिटी असते ती एवढी छान येत नव्हती. मग सुरुवातीला आदिलच्या पप्पांचा फोन मी खूप दिवस यूज केला होता. संध्याकाळचे व्हिडिओ बी करायचे, त्यांनी कामावरून आले की त्यांचा फोन घेऊन मी व्हिडिओ करायचे. दुपारच्या वेळी जर करायचं म्हणलं तर मग पलीकडं ओंकार भाऊजींचा फोन घेऊन करायचे. असं सगळं मग एक नाही तर ते, ते नाही तर ते. थोड्या दिवसांनी मग येऊ दे म्हणलं कसलं तरी, म्हणून मी माझ्याच फोनवरनं केले. पण जेव्हा माझ्या फोनवरनं केले त्याला पण तेवढे छान व्ह्यूज गेले. पण आत्ता <coughs> रिसेंटली असं झालेलं आहे की माझा फोन पूर्ण डॅमेज करून टाकला आधी. कॅमेरा क्लिअरिटी एकदम छान येत होती, ती एकदम विस्कटलेली आहे. सो मग नवीन फोन घेऊन दिला ह्यांनी. अहोंनी काय म्हणतात, बड्डेच्या आधीच <coughs> नवीन फोन घेऊन दिला. नवीन फोनवरनं आम्ही जेव्हा काय म्हणतात, जेव्हा सुरू केला आम्ही नवीन फोनवरनं, तेव्हा छान मस्त याच्यापेक्षा खूप छान सबस्क्रायबर आमचे वाढले, कारण कॅमेरा क्लिअरिटी महत्त्वाची माझी सुधारली. पुसट पुसट येत होतं ते छान मस्त व्यवस्थित क्लिअर दिसायला लागलं. मी काय दाखवते वा मी काय म्हणते हे सगळं व्यवस्थित स्पष्ट ऐकायला येत होतं, सांगता येत होतं. हा मुख्य पॉईंट होता की माझी कॅमेरा क्लिअरिटी छान यायला लागलेली आहे, त्याच्यामुळे एवढे भरभर भरभर व्ह्यूज पण वाढले आणि सबस्क्रायबर पण वाढले. हा मुळात पॉईंट होता. ते झाल्यानंतर ना काय म्हणतात, मग तुम्हाला सांगत होते की हां, सुरुवातीला मी जास्त काही बोलत नव्हते, पण एकदा काय म्हणतात सुरुवात जसं जसं त्या ह्याची बोलण्याची सुरुवात झाली, आवडायला लागलं, आपलं बोलणं कुणाला तरी आवडायला लागलं हे जेव्हा कळालं तेव्हा मग एकदा बोलण्याची भीती मनातून गेली. आणि कसं असतं, जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा आजूबाजूला कोण असते, आपण जसं घरात बोलतो तसंच बोलायचं असतं असं वाटलं. सो बोलण्याची भीती ही मनातून गेलेली होती. त्यानंतर ना काय मग छान मस्त आवाज वगैरे देता यायला लागला. छान प्रगती केलेली आहे आम्ही यूट्यूबमध्ये. झालं असं की मध्येच <coughs> जेव्हा आदऱ्याच्या वेळेस डिलिव्हरी झाली, गॅप पडला. गॅप पडल्यानंतर ना जेवढं काय म्हणतात वॉच टाईम गेन केला होता तेवढा वॉच टाईम परत तो कमी झाला, कारण मी व्हिडिओज टाकले नाही तर वॉच टाईम कसा वाढेल. परत तो वॉच टाईम म्हणतात काय म्हणतात मायनस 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 सगळं होत गेलं, सगळे सबस्क्रायबर मायनस होत गेले, किंवा मग जो वॉच टाईम होता तो मायनस गेला. अरे मग असा वर होता तो पूर्ण खाली आला होता. असे दोन्ही एरो वॉच टाईमचे आणि सबस्क्राईबचे दोन्ही असे व्ह्यूचे जे दोन्ही एरो होते ते असे खाली आले होते पूर्ण. म्हणजे काय म्हणतात चॅनल आता बंद पडणार काही नाही ह्या कंडिशनमध्ये होता. तर तेवढे सबस्क्रायबर पण माझे नव्हते. मला असं वाटतं आदर डिलिव्हरी आदिराजच्या वेळेस मी हां प्रेग्नंट होते तेव्हा माझे सबस्क्रायबर किती होते, 240 का किती तर सबस्क्रायबर होते. मग असं वाटत होतं आता बंद पडणार, एवढं एवढं सबस्क्रायबर मी काय करणार आहे असं वाटलं होतं. मग नंतर ना काय झालं, परत मग म्हणलं स्टार्ट टू ओव्हर करूया आपण, बघूया काय होतं आहे. परत मग आदिराज 3 महिन्याचं झाल्यानंतर हां थोडं कम्फर्टेबल झाले मी आदिराजमधून, कारण माझं C-सेक्शन डिलिव्हरी आहे, तुम्हाला माहितीसाठी सांगते, सिझरिंग डिलिव्हरी आहे. त्याच्यामुळं त्या परिस्थितीतून बाहेर यायला मला 3 महिने लागले. 3 महिन्यानंतर नॉर्मल झाल्यानंतर मी परत व्लॉगिंग चालू केलं. परत आदिराजचे छान छान मस्त व्हिडिओ मी टाकले. त्याच्यानंतर खूप छान काय म्हणतात जे खाली गेले होते ॲरो असे ते परत असे वरती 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 गेले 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 आणि बघता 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 आम्ही 500चा टप्पा जो असतो तो पूर्ण केला होता. मला असं वाटलं होतं अरे यार मी इतके सबस्क्रायबर कसे काय गेन केले. तेव्हा काहीच नव्हतं दुसरं, थोडं फक्त आदराचे व्हिडिओ टाकले होते. आदराचे मालिशचे व्हिडिओ तर एवढे छान व्हायरल झाले होते, खूप छान व्हायरल झाले होते आदराच्या मालिशचे व्हिडिओ. तिकडे मामीने असू दे की इकडं मग त्यांच्या आत्तीने केलेले असू दे, दोन्हीही व्हिडिओ आदराची मालिशचे व्हिडिओ पण भरपूर व्हायरल झाले होते. कारण मी मला जेव्हा मी माझ्या YT स्टुडिओमध्ये बघितलं होतं सजेशन मला मला तेच व्हिडिओ यायचे की तुम्ही हे व्हिडिओ टाका, हे व्हिडिओ टाका. आणि त्याच्या बारशाचा व्हिडिओ पण मला सजेशन्समध्येच आला होता की तुम्ही हा व्हिडिओ टाका, नेहमी सर व्हिडिओ टाका, तुम्हाला छान व्ह्यूज येतील. आणि मी खरंच असं केलं होतं, आदरच्या बारशाचा व्हिडिओ टाकला आणि तो छान मस्त व्हायरल झाला. मी त्याला अशी बघत बसले होते, हा एवढे व्ह्यूज कसे काय येऊ शकतात त्याला. मला अपेक्षित होतं 1-1.5 हजार व्ह्यूज येतील एवढंच वाटलं होतं, पण त्याला आता तुम्ही रिसेंटली बघायला गेला तर त्याला 19,720 व्ह्यूज आहेत. काय झालं काय झालं, आदरीला मया आली मम्माची, आदरीला मया आली मम्माची. ओ ग माझी बाबू.
एक मिनिट. सो असं होतं सगळं. चांगलं काय म्हणतात, ज्या गोष्टी व्हायच्या होत्या ते होऊन गेलेल्या होत्या. असं वाटलं होतं की मी ह्यातून कधीच वरती येणार नाही किंवा असं काय होईल असं मला वाटलं पण नव्हतं. मला असं वाटलेलं मी ह्यात खूप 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 वेळ घेणार आहे, पण झालं. मला 3 वर्ष गेलेलं आहे, मात्र तिसरं वर्ष आहे मला वाटते यूट्यूबमध्ये येऊन. 2021, 21 आमच्या लग्नाच्या आधी मी हे चालू केलं होतं. सॉरी, लग्नाला आमच्या वर्ष व्हायचं होतं तेव्हापासून मी चालू केलं होतं. आता लग्नाला आमचं चौथं वर्ष चालू आहे. ह्या ऑगस्टला आम्हाला चौथं संपून पाचवं वर्ष लागतंय. सगळं असं होतं. मग झालं, आदिराच्या बारशाचा व्हिडिओ टाकला, तो पण छान खूप मस्त व्हायरल झाला. त्यानंतर मग काय आम्ही जयंतीचे वगैरे व्हिडिओ टाकले होते, तर ते पण छान खूप चालले होते. जयंतीचे व्हिडिओ पण चालले होते. असं आहे सगळं. आत्तापर्यंतची जर्नी जर सांगायला गेलं तर शेवटचा व्हिडिओ जो होता मी आदिराच्या शाळेतला वगैरे टाकले होते, ते पण छान चालले होते. तुम्ही हे सगळं जे होतं ते तुमच्या छान रिस्पॉन्समुळे होतं. तुम्ही मला माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा माझ्या प्रत्येक व्हिडिओला छान रिस्पॉन्स देता, त्याच्यामुळे होतं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे काय म्हणतात, सकाळी पण म्हणले होते मी, आत्ता पण म्हणते, तुमच्या सगळ्यांचे मानावे तेवढे आभार खरंच खूप कमी आहेत. कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ वॉच नाही केला तर मी पुढे नाही जाऊ शकले असते, आणि तुम्ही जर सबस्क्रायबर केलं नसतं तरी पण मी पुढे जाऊ शकले नसते. तुमच्यासारखे खूप छान फ्रेंड्स मला यूट्यूबवरती भेटलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्रायबर केलं आहे त्यांना खरंच खूप खूप thank you. तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा, ही स्वामीचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तर आपण जेवढं मी तुम्हाला सांगेल तेवढं कमीच आहे. आपण कितीतरी बोलत बसलो तर ते कमीच पडणार आहे. यूट्यूबवरच्या आत्तापर्यंतची जर्नी माझी अशी होती, अजून थोडं राहिलेलं आहे, तर ते पण आपण लगेच कंप्लीट करू असंच वाटत आहे. चला, काय म्हणतात, सेलिब्रेशन आहे ते मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. आज काय पॉसिबल झालेलं नाही आहे आम्हाला, आपण उद्या नक्की करूया. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. तोपर्यंत भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदाचा. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आणि पुन्हा एकदा thank you, thank you so much all of you. माझी यूट्यूब फॅमिली सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.